तर नमो शेतकरी योजनेबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर नमो शेतकरीचा चौथा हप्ता आता या पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. तर पी एम किसानच्या पाठोपाठच आता नमोचा चौथा हप्तासुद्धा या पात्र शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर त्या पात्र शेतकऱ्यांची यादी कशा प्रकारे चेक करायची आहे, त्यानंतर जे काही नमो शेतकरीचं पोर्टल अपडेट झालेलं आहे तर त्याबद्दलसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं जे काही डि स्टेट आहे तर मी माझी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर आजची डेट बघू शकता तुम्ही सत्तावीस सात दोन हजार चोवीस. त्यानंतर जे काही टायमिंग आता झालेला आहे, मी व्हिडिओ जे काही बनवत आहे. त्यानंतर इथं तुम्हाला बेनिफिशरी लिस्ट जे काही अपडेट झालेली आहेत. त्यानंतर इथं जेंडर तुम्हाला ते दिसत असेल. त्यानंतर फार्मर नेम, तर इथं मी माझी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. सर्वात पहिले या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर इथं आल्यानंतर तुमचं जे काही स्टेट आहे स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा आहे, डिस्ट्रिक्ट आहे ते सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुमचा जो काही सर्कल आहे म्हणजे तालुका सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुमच्या कोणत्या एरियामध्ये ते ब्लॉक तर ते तुम्हाला ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं विलेज, त्यानंतर गेट रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता फार्मरचे जे काही लिस्ट आहे फार्मर नेम्स तर ते इथं ओपन होईल. तर तुम्ही इथं बघू शकता भरपूर जणांचे नाव आहे. त्यानंतर इथून जे आहे क्लिक करून तुम्ही दुसऱ्या नावावरती सुद्धा लिस्टवरती जाऊ शकता. त्यानंतर जे आपण आता नमो शेतकरीचं जे काही पोर्टल आहे त्याचप्रमाणे पी एम किसानचं पोर्टलसुद्धा आता अपडेट झालेलं आहे. तर आता आपण पी एम किसानच्या पोर्टलवरती आलेलो आहोत. तर भरपूर शेतकऱ्यांना पी एम किसानचे इथं लाभ मिळत नाही आहे. त्यानंतर त्याच्या मोबाईलमध्ये जे काही अपडेट करण्याचा एक ऑप्शन इथं आलेला आहे. त्यानंतर तुमच्या आधारमध्ये जर काही करेक्शन असेल, जर तुम्हाला इथं पी एम किसानचे हप्ते मिळत नसेल तर इथं मोबाईल अपडेट यावरती ज्या क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर किंवा तुमचा आधार नंबर टाकून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर इथून अपडेट करून घ्यायचा आहे. तरीसुद्धा काही अडचण जात असेल, जर याचे हप्ते मिळत नसेल, त्यानंतर आधारमध्ये काही करेक्शन असेल तर आता आपण जे काही बेनिफिशरी लिस्ट इथं चेक केलेली आहे. त्यानंतर आता नमो शेतकरीचं जे काही पोर्टल आहे तर नमो शेतकरीचं जे काही पोर्टल आहे तर बेनिफिशरी स्टेटस तुम्ही इथून जे आहे त्याचा चेक करू शकता. तर इथं तुम्हाला आल्यानंतर इथं अशा प्रकारचे डॅशबोर्ड दिसेल. त्यानंतर कोणत्या बँक खात्यामध्ये याची जी काही रक्कम जमा झालेली आहे ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर इथं तुम्हाला दोन प्रकारे, एक तर रजिस्ट्रेशन नंबर जे की पी एम किसानच्या पोर्टलवरून काढता येतो, तर ते कशा प्रकारे काढायचे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनल अपलोड केलेला आहे. तर आता आपण याचं जे काही बेनिफिशरी स्टेटस आहे ते काढणार आहे. तर यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे तर इथून आपली जे काही मोबाईलची स्क्रीन आहे ती इथून डेस्कटॉप डेस्कटॉप साईट करून घ्या. तर इथून जे आहे डेस्कटॉप साईट केल्यानंतर अशा प्रकारचं तुम्हाला एरर येईल. त्यानंतर इथं जे आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे तर मी माझी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर इथं जो काही कॅप्चा आहे कॅप्चा इथं टाकून घ्यायचं आहे. तर मी इथं कॅप्चा जे आहे इथं टाकून घेणार आहे.
त्यानंतर इथं तुम्हाला सेंड ओ टी पी यावरती ज्या क्लिक करायचं आहे, एक ओ टी पी येईल, ते ओ टी पी आपल्याला इथं टाकायचं आहे. तर ओ टी पी आलेला आहे, तर आपण इथं ओ टी पी जे इथं कॉपी करून घेणार आहे, इथं पेस्ट. त्यानंतर इथं गेट डाटावरती मी क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर इथं थोडा लोडिंग येईल. त्यानंतर इथं तुम्हाला शो करेल की तुमचे नमो शेतकरी योजनेचे हप्ते कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर इथं तुम्ही बघू शकता जे काही इन्स्टॉलमेंट आहे ते कोणत्या बँक खात्यामध्ये इथं जमा झालेले आहे. तर मी माझी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. जर तुम्हाला पी एम आणि नमोचे हप्ते मिळत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर नवीन नोंदणी पी एम किसानची आता सुरू झालेली आहेत. जे की पी एम किसानचे पात्र शेतकरी आहेत, तर अशा सर्व शेतकरी बांधवांना नमोचे हप्तेसुद्धा इथं मिळणार आहे. त्यानंतर आता जे काही महिलांसाठी नवीन योजना सुरू झालेल्या आहेत, त्यानंतर पुरुषांसाठी लाडका भाऊ योजनासुद्धा सुरू झालेली आहे. तर महिन्याला तुम्हाला बारा हजार रुपये इथं मिळणार आहेत, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. जर तुम्हाला व्यवसायासाठी लोन पाहिजे असेल तर लोन व्यव लोन योजनासुद्धा आता सुरू झालेल्या आहेत. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन योजनेच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.